पुणे जिल्ह्यातील बारामती येथे आई सन्मान कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. बारामतीतील ब्राह्मण सभागृह येथे आयोजित करण्यात आलेल्या आई सन्मान सोहळा हा हिंदू खाटीक समाजातील रघुनाथ नाना जाधव यांची रीतसर नोंदणीकृत संघटना एकतीस हजार तीनशे पंच्याहत्तर, नवी दिल्ली, अखिल भारतीय हिंदू खाटीक समाज संघटना आणि आरसा ग्रुप महिला सामाजिक संस्था मुख्य शाखा अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. आई सन्मान हा भावस्पर्शी व प्रेरणादायी कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात मातृत्वाच्या विविध रूपांना सन्मानित करून त्यांच्या योगदानाची जाणीव समाजाला करून देण्यात आली. कार्यक्रमात विविध क्षेत्रात आपले कर्तृत्व सिद्ध करणाऱ्या मातांची गौरवशाली उपस्थिती होती. निवडक मातांना शील्ड, शाल आणि तुळशीचं रोपटं, सन्मानपत्र देऊन सन्मानित सत्तावन्न आईंचा यथोचित सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते, शिक्षक, सेवाभावी संस्था, महिला बचत गट यांचा सक्रिय सहभाग होता. या कार्यक्रमाला सन्मानार सन्माननीय पार्थ प्रवीणजी गालिंदे यांचे विशेष सहकार्य लाभले. बारामतीतील लेकीसुनांच्या सहकार्यानं हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडलाय.